मराठा आरक्षणाच्या जनजागृतीसाठी रामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली 20 ऑगस्टला सकाळी 10 वाजता पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेऊन रथयात्रा निघणार आहे. सत्तेत असलेले हिंदू सरकार यांना मराठा आरक्षणाबद्दल सद्बुद्धी यावी म्हणून राज्यातील हिंदू देवी देवतांना ह्या रथयात्रेच्या माध्यमातून साकडे घातले जाणार आहे. ही रथयात्रा 14 जिल्ह्यातून 3000 किलोमीटरचा प्रवास करत पंढरपूर, तुळजापूर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, जिजाऊ जन्मभूमी, रायगड, गणपतीपुळे, ज्योतिबा, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला साकडे घालून पंढरपूर येथे समाप्त होणार आहे.
20 तारखेला पंढरपुरातून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोरून रथयात्रा आम्ही घेऊन निघणार आहे. 20 तारखेला पहिल्यांदा सकाळी विठ्ठलाचं दर्शन घेऊन साकडे घालणार. दुपारी तुळजामातेचं दर्शन घेऊन साकडे घालणार. संध्याकाळी परळीच्या वैजनाथाला साकडे घालणार. त्याच्यानंतर औंढा नागनाथ, जिजाऊ मासाहेब, घृष्णेश्वर, वेरूळचे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, भीमाशंकर, परत शिवनेरी किल्ला, रायगडचं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक, त्यानंतर चौदार तळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि महालक्ष्मी, ज्योतिबा या सर्व हिंदू देवतांचं दर्शन घेऊन साकडं घालून आम्ही ह्या सरकारला मराठा आरक्षण देण्याची सद्बुद्धी मागणार आहे. आणि ह्या सरकारनं मराठा आरक्षण द्यावं याच्यासाठी आम्ही राज्यभर रथयात्रा काढतोय. महाराष्ट्रातली पहिली जी एवढी मोठी रथयात्रा असेल की पंढरपुरातून निघून तुळजापूर, सिंदखेड राजा असं पुणे जिल्ह्यातून काही भागातून रायगड आणि महाबळेश्वर ह्या भागातून असं राज्यातली पहिली रथयात्रा असेल की एवढी मोठी रथयात्रा आहे.
किती लोक आपल्या बरोबर
आमच्याबरोबर एक 2000 लोक तर सहजच रोज बरोबर.
असतील त्यानंतर 29 तारखेला परत जरांगे पाटील देखील काढतायत.
आम्ही जरांगे पाटलांबरोबर जाणार ना, 100% जाणार जरांगे पाटलांबरोबर.
ही यात्रा पूर्ण करून
तर जरांगे पाटलांबरोबर जाणार. समाजात जरांगे पाटलांनाच याचा पाठिंबा होईल ह्या हिशोबाने आम्ही का रथयात्रा काढायला लागलो.
काय सरकारला काय इशारा देतो तुम्ही? 2018 साली देखील मुख्यमंत्र्यांना अडवलं होतं तत्कालीन.
नाही, सरकारला आम्ही 2018ला जसं मुख्यमंत्री अडवली, येणारी कार्तिकी जर ह्याच्या अगोदर नाही निर्णय घेतला तर येणारी कार्तिकी आली आणि तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे की आम्ही जर इशारा दिला तर राज्याच्या मुख्यमंत्री थांबू शकतो. येणारे दोन उपमुख्यमंत्री आहेत, कुणी थांबायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यामुळे आरक्षण हे दिलंच पाहिजे. 50%च्या आत ओबीसी मधूनच आम्हाला मिळालं पाहिजे.